जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
नाशिकला मी गेलो होतो. नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर मी ही open gym पाहिली आणि पाहता क्षणी मला असं वाटलं, अशा प्रकारची open gym माझ्या bhandupमध्ये असावी.
पाय वगैरे दुखायचे जरा कमी वाटतात म्हणून येतो आपल्या इकडं. आणि थोडं हवेवर बसायला मिळतं, चार माणसं दिसतात, त्यांच्यात जरा प्रसन्न वाटतं आपल्याला म्हणून.
Shishir Shinde साहेबांनी gymची व्यवस्था केलेली आहे आणि त्याचा उपयोग आम्हा bhandupच्या नागरिकांना आणि वरिष्ठ नागरिकांना तो अतिशय उपयोगी येतो.
गुडघे दुखतात ना माझे, ते गुडघ्याला खूप उपयोग झाला त्याचा.
पण जगात जे जे चांगलं असेल ते माझ्या bhandupमध्ये यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि या ओपन gymमुळे नागरिकांचं आरोग्य सुधारलं, नागरिकांना चालायला मिळायला लागलं, नागरिकांना चांगले व्यायाम करता येतात, ब्लड प्रेशर आणि डायबिटीज याच्यावर नियंत्रण मिळवणं सोपं झालेलं आहे. आणि म्हणून मी निरोगी bhandupसाठी म्हणून ओपन gymची संकल्पना राबवली. आज 3 open gym bhandupमध्ये आहेत आणि सर्व जनतेच्या अतिशय उपयोगी पडत आहेत.